CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार आठवडी बाजारात जनावरांच्या खरेदी विक्रीवर परिणाम. आठवडी बाजारात शुकशुकाट. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी व्यापारी समाजाच्या वतीने खरेदी विक्री बंदचे बेमुदत आवाहन केल्यामुळे पशुधन आठवडी बाजार शोककळा पसरली. गोरक्षांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे जनावरे खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून पशुधन खरेदीवर बेमुदत बहिष्कार टाकण्यात आला आहे. लोणार येथील सोमवारच्या आठवडी बाजारात पशुधन विक्रीसाठी आले, खरेदी विक्री झाली नाही म्हणून शुकशुकाट दिसून आला. मेहकर मार्गावरील लोणार येथे आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी बाजार भरतो. परिसरातील बाजारपेठेचे ठिकाण म्हणून येथील आठवडी बाजारात मोठी आर्थिक उलाढाल होते. येथील बाजारात नेहमी व्यापारी व ग्रामस्थांची मोठी वर्दळ असते, परंतु होणाऱ्या कारवाया, हाणामाऱ्या पाहता व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी विक्रीवर बेमुदत बहिष्कार टाकला. व्यापाऱ्यांच्या बहिष्कारामुळे जनावरांच्या छावण्यात मात्र एकही पशुधन आले, परंतु खरेदी विक्री झाली नाही. यामुळे जनावरांच्या खरेदीसाठी आलेल्या खरेदी विक्रीदारांना रिकाम्या हाताने परत घरी जावे लागले. व्यापाऱ्यांच्या बहिष्कारामुळे बाजारात जनावरांची खरेदी विक्री झाली नाही. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर जनावरांच्या छावण्यात शुकशुकाट पसरल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. जर असेच झाले तर शेतकरी व पशुधन पालन करणाऱ्या लोकांनी आपले पशुधन कसे सांभाळायचे व त्यावर होणारा आर्थिक माध्यमातून उदरनिर्वाह कसा करायचा यावर प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
कि हमने ये लोग जानवर लाते ले आते, हमारे कुरैशी समाज के व्यापारी, कोई भी व्यापारी हो, इनको जो तकलीफ होती रास्ते से लाते ले आते, गाड़ी में डालते, जहाँ लेके चले बाजार के बाहर चले गए समझो, तो वहाँ के जानवर पकड़े जाते. इनसे पूछता होती कि क्या है क्या नहीं, अभी दाखला चिट्ठी सब है, फिर भी ये दाखले को कोई कीमत नहीं देते. पुलिस स्टेशन में ले आते, इनको जमा कर देते, पैसे दिले लेके इनसे व्यवहार सारा ये कर देते सब. अब पूरा कहीं पे भी जाओ, काश्तकार का हो, किसका हो, व्यापारी का गाड़ी में जाता तो जनरल बजरंग दल वाले ये बहुत सताते. अरे हमारे यहाँ के चार भैंसा औरंगाबाद के अंदर डाले हुए, अभी उसके दाखले के लिए सब थे, यहाँ के लोनार के बाजार खरीदी करे हुए थे, फिर भी उनको भैंसा अभी तक छूटे नहीं.